हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणार आहोत माझ्या मामाने लावलेल्या ड्रॅगन फ्रूटच्या लागवड बघायला. सो हे पण माझ्या मामाचे काजू आहेत आणि हा आंबा आहे मामाकडे लागलेला. ह्याचा आंबा खूप गोड आणि रसाळ असतो आणि हा जेव्हा झाडावरती पिकतो, लाल होतो, तेव्हा आंबट गोड असा मस्त लागतो. तो बघा, तो तिथे जो दिसतोय ना, एक 2 ते 3 आंबे इथे लाल झालेले आहेत, पण ते खूप उंचावर आहेत. ते बघा, त्यामुळे ते काढणं शक्य नाही आहे, नाही तर तुम्हाला पाडून दाखवला असता. आणि आता इथे काढायलाही कोण नाही आहे. तर हे आहे माझ्या मामाचं आंब्याचं झाड, मामाकडचं, आणि हे शेतही मामाचंच आहे. हा माझा मामे भाऊ हेमंत. आणि आता आपण बघूयात मामाने लावलेली ड्रॅगन फ्रूटची शेती. तर आपण इथून एंट्रन्स केलं. हेमंत, तर हे बघू शकता इथून आहे ड्रॅगन फ्रूटची ही शेती.
त्याला येतं ना रे टोकाला.
सो फ्रेंड्स, हे आहे ड्रॅगन फ्रूट. ते पहिल्यांदा लावलं तेव्हा इथपर्यंतच असं होतं छोटंसं. आता बघू शकता तुम्ही किती लांब झालंय आणि किती बघा केवढी अशी छान छान झाडं आलेली आहेत. तर ही बघा अशी आहेत ही ड्रॅगन फ्रूट्स माझ्या मामाने लावलेली आहेत. ते तिकडे दिसतंय ते माझ्या दुसऱ्या मामाचं घर. अशी ही आहेत माझ्या मामाने लावलेली ड्रॅगन फ्रूट्स. मी आता तुम्हाला आंबे दाखवते.
ते जर नीट यायला लागले ना.
कोकणचं स्वर्ग सुख ज्याला म्हटलं जातं ते हे आंबे, कोकणचा हापूस.
हा बघा, याला म्हणतात कैरी. ही खायला हापूसची कैरी खूप आंबट असते, भरपूर अशी आंबट असते हापूसची कैरी खायला. पण तीच दुसऱ्या कुठल्याही आंब्याची कैरी खाल्ली तर
ती दाखव, तिकडे दाखव. ही ही जी समोर कैरी दिसते ती पावसामुळे कुजले. हा ताई,
जो इतर कुठल्याही आंब्याची कैरी खाल्ली, तोतापुरी, पायरी वगैरे, तर त्यांच्या कैऱ्या ह्या गोड असतात खायला बऱ्यापैकी, पण हापूसची भरपूर आंबट प्रमाणात असते. सो तुम्ही सांगा मला, माझ्या मामानं लावलेली ड्रॅगन फ्रूटची बाग तुम्हाला कशी वाटली?
या एका रोपट्याला 10-12 पेक्षा जास्ती फळे येतात. ह्या एका कोंबाला 10-12 पेक्षा जास्ती येतात आणि अशी ही इथे 45 झाडं आहेत.
तर ह्या 45 झाडांना फळं आली की तुम्हाला नक्की आम्ही दाखवू.
एक फळ ते 300 रुपयापर्यंत जातं.
असा सगळा विषय आहे हा. सो माझ्या मामाची बाग तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
हा, टाटा.